मित्रांनो, आता सातबाऱ्यामध्ये तब्बल पन्नास वर्षानंतरने अकरा बदल हे घडवून आलेले आहे. त्यामुळे सातबारा हा अधिकाधिक सोपा आणि सुटसुटीत होणार आहे, अशी माहिती महसूल विभागाने दिली. हे बदल कोणते हे आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. पूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, मी अमित बागडे, Unique Marathi YouTube चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे.
मित्रांनो, यामध्ये सातबारा हा शेतीच्या मालकीचा महत्त्वाचा पुरावा मानला जातो. यात महसूल विभागाने सातबारा उतार्यात मोठे अकरा बदल केल्याचे दिसून येते. हे बदल तब्बल पन्नास वर्षांनंतर झालेले आहे. यामुळे सातबारा अधिकाधिक सुटसुटीत होणार असल्याचे दिसून येते. या बदलांमुळे कामात देखील स्पष्टता येणार असल्याचे सांगितले जाते. पुढीलप्रमाणे हे बदल दिसून येतात. यामध्ये पहिला बदल असा की गाव नमुना सातमध्ये गावाच्या नावासोबत कोड क्रमांक असणार आहे. दुसरा बदल, लागवड योग्य आणि लागवड नसलेले क्षेत्र स्वतंत्रपणे सातबारा उतारामध्ये दाखवले जाणार आहे. तिसरा बदल असा की शेतीसाठी हेक्टर आर चौरस तर बिनशेतीसाठी आर चौरस मीटर अशी नवीन मापन पद्धती वापरली जाणार आहे. यामुळे सातबारा हा सुटसुटीत होणार असल्याचे दिसून येते. चौथा बदल असा, यापूर्वी इतर हक्कमध्ये दिले जाणारा खाते क्रमांक आता थेट खातेदारांच्या नावासमोर दिसणार आहे. अशा पद्धतीमध्ये सातबारामध्ये आमूलाग्र बदल केलेले दिसून येतात. पाचवा म्हणजे मृत व्यक्ती, कर्जबोजे आणि ई कराराच्या नोंदी कंसात दर्शवण्याऐवजी त्यावर आडवी रेष मारली जाणार. सहावा ऑप्शन, फेरफार प्रक्रिया पूर्ण न झालेल्या जमिनीसाठी प्रलंबित फेरफार असा स्वतंत्र रकाना असणार आहे. सातवा बदल असा की सर्व जुन्या फेरफार क्रमांकासाठी वेगळा रकाना तयार केला जाणार आहे. आठवा बदल असा की दोन खातेदारांच्या नावामध्ये ठळक रेष असणार आहे येणार आहे, त्यामुळे नाव स्पष्टपणे वाचता येणार आहे आणि सातबारा देखील सुटसुटीत होणार आहे. नववा बदल असा की गट क्रमांकासोबत शेवटच्या फेरफार क्रमांक आणि त्याची तारीख इतर हक्क रकान्यात शेवटी दाखवले जाणार आहे. दहावा ऑप्शन असा की बिनशेती क्षेत्रासाठी आर चौरस मीटर हेच एकक जुडी व विशेष आकारी रकान्याने काढून टाकण्यात आलेले आहे.
अकरावा बदल म्हणजे बिनशेतीच्या सातबारा उतार्याच्या शेवटी आता क्षेत्र अकृषक क्षेत्रामध्ये रूपांतरित झाल्याची नोंद असणार आहे. मित्रांनो, असे अकरा बदल झाल्याचे दिसून येते.
मित्रांनो, अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.